DevendraFadnavis साहेबांची भेट घेतल्याशिवाय आम्ही माघार जाणार नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाजपची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की नाही पाहिजे, हा जबाब दो आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही.
नाही, पण त्यांनी तर म्हटलंय ना की मराठा समाजाला आरक्षण देणार, पण ओबीसींवरती अन्याय होऊ नये.
हे बघा, आज महाराष्ट्रातला तमाम मराठा काय मागणी करतोय तर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे. हे सर्वच्या सर्व राजकीय पक्ष, मग शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे सगळेचे सगळे पक्ष फक्त आणि फक्त मराठा समाजाला झुलवाचं काम या ठिकाणी करत आहे.
बूम खाली घ्या.
मात्र उद्धव ठाकरे यांची तुम्ही भेट घेतलेली आहे.
फडणवीसांनी तुम्हाला रोखायला फौजफाटा उपस्थित केला इथे लावलाय.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका अद्याप जाहीर झालेली नाही.
हे बूम खाली घे ना, हे मट्टा.
उद्धव ठाकरे
त्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की मराठा समाजाला, मला तरी वाटतं तर उद्धव साहेबांची मागणी आहे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटावे.
तुम्हाला अडवण्यात
ते म्हण ते म्हणताय की केंद्राकडे जा. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण या ठिकाणी पुढाकार घ्या. केंद्रात आणि राज्यात सत्ता तुमची आहे, त्यामुळे मोदी साहेबांना भेटा, लवकरात लवकर मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं यासाठी आपण पुढाकार घ्यावा, ही आमची तुम्हाला विनंती आहे.
तुमच्यावर परत आरोप होऊ शकतात की
फडणवीसांनी तुम्हाला रोखायला एवढा मोठा पोलीस
अजय अजय बूम
भाजप प्रणित
फौजफाटा लावलाय.
खाली घे अजय.
भाजपाकडून मा- मुद्दाम पाठवण्यात आलेला आहे जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी.
हे बघा, ज्या ज्या वेळेस मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी आंदोलन केलं, तुम्ही माझं फेसबुक बघा, माझे बाईट बघा, प्रत्येक आंदोलनामध्ये जरांगे पाटलांना आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आलोय आणि येणाऱ्या काळात पण जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनाला आमचा पाठिंबा राहणार.
अरे मट्टा बूम खाली घे ना. मट्टा बूम खाली घे. अजय बूम खाली घे.